सोडा, सोडा मला.
वेडी वेडी वेडी.
पहारेकरी, पहारेकरी,
जी सर.
पहारेकरी, बाहेर कलका कसला चालू आहे?
काही विशेष नाही सरकार.
हम्म.
एक वेडी चार पाच दिवस झाले येऊन भिक्षा घातली तरी ती न घेता वाड्यात घुसण्याचा हट्ट करते आणि येणारी जाणारी पोरं तिची खिल्ली उडवतायत, हसतायत, खिदळतायत, एवढंच काय.
भिक्षा न घेता वाड्यात घुसू पाहते?
जी.
काय म्हणते काय ती?
वेडी सरकार ती, तिचं बरळणं ते बरळणंच.
हम्म.
माफ करा सरकार, पण ती म्हणते या शनिवार वाड्याचा धनी कोण, तो मला हवाय. आणि माफ करा, ती म्हणते देवाने स्वप्नात येऊन मला त्याची चांगली कान उघाडणी करायला सांगितले.
काय?
ही बाई आहे कोण, कुठली, कोणाची, याची तिला तरी शुद्ध आहे की नाही कोण जाणे, पण रंग भाषा यावरून चांगल्या घराण्यातली वाटते.
ठीक आहे, बोलवा तिला आत. तिची वेडी गंमत पाहण्याची आम्हालाही आज एक वेडी लहर आली आहे. हम्म.
हे चल का, सरकार बोलवत आहेत.
तुम्हाला काय हवंय?
तू तूच हवायस मला. जसा मला स्वप्नात दिसलास तसाच, अगदी तसाच. शनिवार वाड्याचा धनी तो तूच ना? पण तुझं नाव काय?
हा, मर्यादा ओलांडून अरे तुरे करशील तर.
आ, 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 आ. तिला दाबू नका असे सांगा तिला आमचं नाव, आणि आम्ही थांबवेपर्यंत ती जे जे विचारेल ना ते ते तिला सगळं सांगा.
बाई, श्रीमंत माधवराव पेशवे पंतप्रधान ते हेच
पेशवे माधवराव? बर, यांच्या वडिलांचं नाव?
श्रीमंत बाळाजी पंत अर्थात नानासाहेब पेशवे,
त्यांच्या वडिलांचं?
बाजीराव बल्लाळ पेशवे,
त्यांच्या वडिलांचं?
बाळाजी विश्वनाथ पंत भट हेच पुढे पहिले पेशवे झाले.
भट? भट?
म्हणजे तू खरा भटच आहेस. पुरे झालं माझं काम. भटजी बुवा, मला सध्या पेशव्यांशी काही काम नाही. सध्या मला तुझ्यासारखा एक भटजीच हवा होता. कारण कारण मला करायची आहे एक उत्तरक्रिया. होय, उत्तरक्रिया. आणि त्यासाठी हवा होता एक भट. भट.
बाई बाई तुम्हाला कोणाची उत्तरक्रिया करायची आहे? हे बघा, तुम्ही आधी शांत व्हा आणि नीट सांगा.
अरे कुणाची म्हणून काय विचारतोस? कुणाची म्हणून सांगू? शनिवार वाड्याचा जो धनी तो भट बोलाव आणि आमची उत्तरक्रिया कर, तरच आमच्या अंतरात घुटमळणाऱ्या अतृप्त आत्म्यांना उत्तम गती लाभेल. असं पानपती रणी पडलेले ते सहस्रावधी जीवात्मे माझ्या माझ्या रोज स्वप्नात येऊन ओरडत असतात. तो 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 ते बघ माझे पतिराज, तो तो बघ माझा तनय, ती ती झुंजत पडले रे रणात. ती बघ, ती बघ माझी मुलगी घायाळ केली रे, रक्तबंबाळ केली त्या राक्षसांनी. अगं आई ग, माझ्या माझ्या त्या त्या पतीची, मुलाची, मुलीची, तुझ्या तुझ्या बापाची, तुझ्या काकाची नी तुझ्या काकाची.
काय? आमच्या काकांची, भाऊसाहेबांची उत्तरक्रिया?
होय, त्याच तुझ्या चुलत्याची, तुझ्या बापाची नी तुझ्या भावाची, विश्वासरावाची.
हा,
अरे दचकतोस काय असा, दचकतोस काय आणखी? आई आ, अगं आई ग, आई ग, पायात काय बोचलं पुन्हा हे? का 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 काचा काचा ज्या वाटेवर पाऊल टाकावं त्या वाटेवर पिचलेल्या बांगड्यांच्या काचांचा ढीग. काचा काचा घरोघर बांगडी फुटली, घरोघर बांगडी फुटली. ते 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 तुकडे बोचून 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 घायाळ झालं रे माझं हृदय.
बटा बटा, त्या त्या फुटलेल्या लाखो बांगड्यांची उत्तरक्रिया करायची आहे मला. लाखो बांगड्यांची उत्तरक्रिया. त्या लाखांचं नाव एका नावात सांगू तुला? त्या लाखांचं एकच नाव, पानिपत. मला पानिपतची उत्तरक्रिया करायची आहे. होय, आणि त्या उत्तरक्रियेचा भट तू.
बाई बाई, अगं तू कोण, कुठली, तू वेडी आहेस की शहाणी आहेस ते ते काहीच कळत नाही. पण तू खरंच जर का वेडी असशील ना तर तुझं हे वेड आमच्या पेशवाईतील सगळ्या शहाण्यांच्या शहाणपणाहून देखील अधिक शहाण आहे बघ. निदानच्या राज्य बुडाऊ वेडाने आमच्या दादासाहेबांना आणि सखाराम बापूंना आजवर पछाडून सोडलंय, त्यापेक्षा तुझ्या या पानपतच्या उत्तरक्रियेच्या वेडाने त्यांना पछाडलं असतं ना तर फार बरं झालं असतं बघ. बाई, पानपत झालं त्या दिवसापासून मला पण तुझ्या याच वेडाने पछाडलंय. पण काय करू, या शहाण्यांच्या वेडांची वेडी माझ्या पायात अशी पडल्यानं मी आजवर हा असा पंगू होऊन पडलोय बघ. पण आता आता ही बेडी मी मोडली आहे. आता मी माझं सर्व काही पाहून घेतो. बाई, तू निश्चिंत राहा, पानपतची उत्तरक्रिया मी करतो. आणि हो, तुला तुझ्या नातेवाईकांची उत्तरक्रिया करायची आहे ना, ती आता तू यथास्थित कर. हं? तू जा. आणि हो, तुला जे काही साहित्य लागेल, अगदी दर्भा सुद्धा हे आमचे हे कोठीवाले तुला पुरवतील.
दर्भ? अरे मला दर्भ नको, दरबार हवे, दरबार. एकेका माणसाची उत्तरक्रिया करायला दर्भ पुरतात, पण एखाद्या पानपतची उत्तरक्रिया करण्यासाठी दरबार लागतात, दरबार, दर्भ नव्हे. आमच्या या भटजी बुवांना उत्तरक्रियेचा अर्थच कळलेला नाहीये. पहारेकरी, दिल्ली पानपत पुण्या पुण्याच्या कोणत्या दिशेस येतात?
उत्तरेस.
हा हा, मग त्या उत्तर दिशेस जिंकून घेण्याची जी क्रिया ती उत्तरक्रिया. आणि राक्षसांच्या हातून उत्तर दिशा जिंकून घेताना पानपती रणी जे जे झुंजले, जे जे रणी पडले, त्यांचं ते अपुरं राहिलेलं कार्य, ती क्रिया पुरी करणं म्हणजे उत्तरक्रिया. येतंय का काही ध्यानात?
बाई, बाई तुम्ही स्वतः होतात की काय त्या पानपतच्या झुंजीत?
हे हे मला काय विचारतोयस? हे हे माझे केस दिसत नाही आहेत का तुला? हा? पिशाच्या पिशाच्या, आई ग, आई ग पिशाच. अरे अरे ते राक्षस मला आणि माझ्या मुलीला केस धरून गरगर फिरवत भरपाट ओढू लागले ना रे. रक्ताळलेले डाग, हा ठणका, हे तुटलेले, तुडवलेले, विस्कटलेले, राकटलेले केस, यांना विचार मी कुठं होते म्हणून. उत्तर क्रियेसाठी भट म्हणून तू मिळालास. हो, पण उत्तर क्रियेचं आधी साहित्य जुळवलं पाहिजे ना भटा. उत्तर क्रियेचं आधी साहित्य जुळवलं पाहिजे. यास्तव वाजवा, रणढोल वाजवा, फुंका रणशिंगे फुंका, चेंदा त्या पिशाच्यांना चेंदा. हा हा नफीस, हा हा अब्दुल्ला, हा सादुल्ला, हा हा बंगश, या साऱ्यांची हाडका आणि हाडका मला द्या. त्या त्या समिधा मी मी आग आणि तू भट, मग होऊन जाऊ द्या उत्तर क्रिया. <laughs> वा, बेतार उत्तम जमला. <laughs> या वेडाचा आनंद किती अपरंपार असतो, किती अपरंपार असतो. मला तो सहन होत नाहीये, अजिबात सहन होत नाहीये मला तो. अशी नाचत फिरून नाचल्याशिवाय तो आनंद मला मिळायचा नाही. सोनपात पानपात तुमची आमची गेली पत, सोनपात पानपात तुमची आमची गेली पत बादशाह हिंदूपत, घ्या घ्या सूड, घ्या घ्या सूड, सूड घ्या सूड. साप विंचू मुंगूस पार, मराठ्यांना करा वार. मग उत्तरक्रिया. <laughs> आधी आधी भाऊसाहेबांचा सूड, विश्वासाचा सूड, पानपतचा सूड, सूड घ्या सूड, सूड घ्या सूड, सूड घ्या सूड, सूड घ्या सूड.
हे आता मला कोण भेटून गेलं? ही वेडी की पानपतच्या शल्यानं बिद्ध झालेल्या महाराष्ट्राच्या हृदयातील मूर्तिमंत वेदना? मी आता कोणाच्या किंकाळ्या ऐकल्या? या या वेडीच्या की पानपताच्या सुडासाठी तळमळणाऱ्या माझ्या स्वतःच्याच उत्सुकतेच्या? भाऊ साहेबांची उत्तरक्रिया, भाऊंची वैयक्तिक उत्तरक्रिया तर पार्वती काकूच्या प्रेमळ हट्टामुळे आजवर अपुरीच राहिली. आता काकूबाई ती होऊ देवत न देवत, पण उत्तर हिंदुस्थानात हिंदूंची सत्ता स्थापन करण्याच्या भाऊंच्या अपुऱ्या इच्छेचा आश्मा महाराष्ट्राच्या पराक्रमाच्या जिरेपटक्यात असा पक्का बांधून अब्दालीच्या नाकावर टिचून पानपतचं उपट काढून भाऊंचं ते हिंदवी स्वराज्य उभा करण्याचा संकल्प आता आता यथाविधी मी संपन्न करणार. भित्र्या शहाणपणाने बोथट झालेल्या महाराष्ट्राच्या तरवारीची धार पानपतच्या सुडाच्या सहाणेवर घासून मी तिला या वेडीसारखेच वेड लावणार. कारण अतिघोर संकट बिकट झंझा वादळी सहसा हाता, वीज वेडाचीच ऐशा पेटवुनी पुढल्या पथा, वीज वेडाचीच ऐशा पेटवुनी पुढल्या पथा, पेटवुनी पुढल्या पथा.